राष्ट्रवादी अजित पवार गटाची नंदुरबार जिल्हा कार्यकारिणी घोषित. नंदुरबार शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची जिल्हा कार्यकारिणी घोषित केली आहे. नंदुरबार शहराध्यक्षपदी मोहन माळी तर तालुकाध्यक्षपदी उमेश जैन, शहादा शहराध्यक्षपदी सुरेंद्र कुवर, तालुकाध्यक्षपदी संतोष पराडके, नवापूर शहराध्यक्षपदी मनोहर नगराळे, तालुकाध्यक्षपदी दिलीप गावित, तळोदा शहराध्यक्षपदी चंद्रकांत भोई, तालुकाध्यक्षपदी मगन ठाकरे, धडगाव शहराध्यक्षपदी आकाश पावरा तर तालुकाध्यक्षपदी रवी पावरा यांची निवड करण्यात आली आहे. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.